भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलाचे पराक्रम, आता चित्रा वाघ आवाज उठवणार का? रायगड जिल्हा भाजपा महिला सरचिटणीस तथा रायगड जिल्हा शांतता कमिटी सदस्य वंदना म्हात्रे यांचा मुलगा मनीष नरेंद्र म्हात्रे यांना पीडित पंधरा वर्षाच्या मुलीवर लग्नाचा आमिष दाखवून व व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी देऊन सप्टेंबर महिन्यापासून अनेक वेळा शारीरिक उपभोग घेऊन अत्याचार केल्याचा पेण पोलीस ठाण्यात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उशिरा भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस चौसष्ट दोन आय चौसष्ट दोन यम तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा चार सहा आठ पोस्कोनुसार गुन्हा दाखल झालाय. याविषयी सविस्तर वृत्त असे की यातील पीडित मुलगी आणि मनीष यांची स्नॅपचॅटवरून मे दोन हजार चोवीसमध्ये ओळख झाली. त्यानंतर ते एकमेकांशी बोलू लागले. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये मनीष यानं पीडित मुलीला तू मला आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे असं बोलून त्यानं तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. नंतर सायन्स विषयाच्या नोट्सवरून ते साई मंदिर पेण इथं भेटले. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात मनीष यानं आपल्या चिंचपाडा येथील श्री शिवाली गृहनिर्माण संस्था येथील घरी बोलावलं आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर अत्याचार केला. यानंतर तिला तू कोणाला सांगितलंस तर तुझा व्हिडिओ व्हायरल करीन अशी धमकी दिली. अशा प्रकारे धमकी देण्याचा प्रकार वारंवार तो करू लागला व जबरदस्तीनं तिच्यावर अत्याचार करू लागला. पीडित मुलीनं व्हिडिओ व्हायरल होईल या भीतीनं अत्याचार सहन केले. मात्र तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मनीष यानं पीडित मुलीला धमकावून रात्री साडे अकराच्या सुमारास भेटण्यासाठी बोलावलं आणि तिला कालव्यामार्गे कासमाळ इथं नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर अत्याचार करून शारीरिक संबंध प्रस्थापित केले. ज्यावेळेला मनीष तिच्या घराजवळ सोडवण्यासाठी आला तेव्हा पीडितच्या मुलीच्या वडिलांनी ते पाहिलं. तोपर्यंत मनीष हा पीडित मुलीला सोडून तिथून पसार झाला होता. गेली सहा महिने कशा प्रकारे नरक यातना पीडित मुलगी सहन करत होती हे तिनं आपल्या वडिलांना सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मनीष याला पीडित मुलीच्या वडिलांनी त्यांच्या घरी बोलावलं. त्यावेळेला त्यानं मी तुमच्या मुलीशी लग्न करणार नाही, मी तिला अशीच टाइमपाससाठी ठेवली आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते करा, मी घाबरत नाही, माझ्या आईची वट वरपर्यंत आहे असं पीडित मुलीला व तिच्या वडिलांना धमकावून मनीष हा तिथून निघून गेला. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी पोलीस ठाणे गाठलं. यातील अपराधी मनीष याची आई वंदना म्हात्रे हिनं आपल्या राजकीय बळाचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला, परंतु स्थानिक भाजपच्या नेत्यांना खरी कहाणी समजल्यानंतर त्यांनी सदरील प्रकरणातून काढता पाय घेतला आणि अपराध्याला शासन व्हायलाच पाहिजे अशी भूमिका घेत सदरील प्रकरणात पोलिसांनी योग्य ती न्यायाची बाजू घ्यावी अशी भूमिका घेतली. यातील अपराधी मनीष म्हात्रे याची आई भाजपच्या जिल्ह्याच्या कार्यकारिणीची पदाधिकारी तसेच जिल्हा शांतता कमिटी सदस्य असल्यानं यातील अपराधी आपल्या आईच्या पदाचा गैरवापर करून पीडित मुलीप्रमाणे इतर मुलींवरही असा प्रकार केल्याचा तपास अंतिम समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी जिल्हा शांतता कमिटीवरून आरोपीच्या आईला त्वरित बडतर्फ करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. कारण आपल्या पदाचा गैरवापर करून आपल्या मुलाला वाचवण्यासाठी जिल्हा शांतता कमिटी सदस्या वंदना म्हात्रे या ढवळाढवळ करण्याची शक्यता आहे अशी चर्चा आता पेणच्या नाक्या नाक्यावर होऊ लागली आहे. दरम्यान पोलिसांनी यातील आरोपी मनीष याला ताब्यात घेतले असून न्यायालयात हजर केले असता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी ठोठावली आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक शिल्पा वेंगुर्लेकर आदीचा तपास करत आहेत. दरम्यान अनेक धक्कादायक सत्य समोर येण्याची शक्यता नाकारता येणार नाही.